आपण आकृतीच्या साहाय्याने अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी शिकणार आहोत. काय दिसतोय तुम्हाला हा पूर्ण? एक हा एक भाकरी म्हणा. पिझ्झा खाता ना तुम्ही, त्या पिझ्झाचे असेच तुकडे तुकडे असतात ना समान, मग याचे पण समान तुकडे केलेले आहेत. किती रे दिसतात ते तुकडे? किती केलेत? एक, दोन, तीन, चार, पाच. बघा, जर आपल्याला बेरीज वजाबाकी आली, जर आपल्याला बेरीज वजाबाकी आली अपूर्णांकाची, या या तुकड्याला काय म्हणणार तुम्ही? एक छेद पाव नाही, पाव भाग आहे संस्कृती हा नाही. एक छेद पाच. किती भाग आहे हा? आता गंमत करूया आपण. सगळ्यात महत्वाचं, जे काही तुम्ही घेणार आहात ते जे भाग केलेले आहेत, कळते का? अपूर्णांकाचा जो छेद असतो त्याच्यामध्येच तुम्ही बेरीज वजाबाकी अशा प्रकारची करू शकता. म्हणजे हे जे पाच भाग केलेले आहेत, प्रत्येक वस्तूचे पाचच भाग झाले पाहिजे पूर्ण वस्तूचे, तर तुम्ही बेरीज वजाबाकी करू शकता सोप्या पद्धतीने. मला सांगा किती झाले रे हे? एक छेद पाच अधिक एक छेद पाच किती झाले? कसं वाचणार? Very good. कसं वाचणार? बघा कसं केलंय मी. आता इथं इंग्रजी आकडे तुम्हाला मी मराठीतून सांगते. एक छेद पाच आणि एक छेद पाच किती आले? बरोबर. पुढं बघूया, हे किती आहेत सांगा? तीन छेद पाच अधिक यांची बेरीज करा, हे किती आहे? दोन छेद पाच. तीन छेद पाच आणि दोन छेद पाच किती झाले? पाच छेद किती झाले? म्हणजेच काय? हा, पूर्ण भाकरी. पाच पैकी पाच भाग. एका भाकरीचे पाच भाग केले, पाच पैकी पाच भाग मी घेतले, म्हणजे पूर्ण भाकरी घेतली. समजते मी काय करतीये? चला, दोन छेद पाच अधिक दोन छेद पाच किती होणार? Very good. दोन छेद पाच अधिक एक छेद पाच. Very good. दोन छेद पाच अधिक शून्य.
व्हेरी गुड, दोन छेद पाच. ही झाली बेरीज. समजली सगळ्यांना? तुम्ही मिळवत गेला. आता गंमत करूया. आता वजाबाकीचं चिन्ह, ठीक आहे. आपण काय करतो वजाबाकी करताना? त्याच्यातून बाजूला काढतो. असं समजा या तीन छेद पाच मधून तुम्हाला दोन छेद पाच वजा करायचे, मग तुम्ही काय करणार? एक छेद पाच. हे दोन तर बाजूला तुम्ही ठेवणारच, शिवाय हे दोन, आता हे दोन असेच ठेवूया आपण, हा असं सांगते मी. हे दोन तुम्हाला बाजूला घ्यायचे, मिळवायचे. मग बघा हे दोन तुम्ही बाजूला काढले, किती राहिला तुमचा? एक छेद पाच. शाबास. लिहू मी फळ्यावर? किती केले होते आपण? तीन छेद पाच वजा दोन छेद पाच. किती आलं होतं उत्तर? आहे का नाही सोपं? बरं, एक अजून सांगते लास्ट. ओके, चार, बघा एक दोन तीन चार, चार छेद पाच वजा एक छेद पाच, काय आलं उत्तर? तीन छेद पाच. बरोबर. यातला एक आपण बाजूला काढला, उत्तर किती आलं? आहे का नाही सोपं? मग अशीच आपल्याला या खेळाच्या माध्यमातून प्रॅक्टिस करायची आहे. हे इथंच मी ठेवणार आहे, मधल्या सुट्टीमध्ये घ्यायचं आणि एकमेकांना अपूर्णांक विचारायचे, बेरीज वजाबाकी करायची. ओके, चला.